नमस्कार, आज आपण बनवते अतिशय हेल्दी, पौष्टिक आणि पटकन होणारी रेसिपी चॉकलेट एनर्जी बार. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे, एक वाटी मखाणे आणि एक वाटी सुकी खारीक बिया काढून घेतलेली आहे, जी अगदी मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून मिक्सरमध्ये त्याची जाडसर पावडर करून घ्यायची आहे. यासाठी लागणारे जे ड्रायफ्रूट्स आहेत तेही मी एक चमचा तुपावर भाजून घेणार आहे, ज्यामध्ये मी घेतले आहेत काजू, बदाम, सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया. थोड्या तेलावर हे परतून झाल्यानंतर यामध्ये जे आपण सुरुवातीला पूड करून घेतलेली आहे जाडसर ते शेंगदाणे, मखाणे आणि खारकीची पावडरसुद्धा मी यामध्ये घालून थोड्या वेळासाठी छान परतून घेणार आहे आणि थंड करायला बाजूला ठेवून देणार आहे. आता यासाठी जे चॉकलेट आपण वापरणार आहोत, चॉकलेट डार्क कंपाऊंड मी दोनशे ग्रॅम इतकं इथे घेतलं आहे आणि डबल बॉईल करून आपल्याला ते वितळवून घ्यायचे आहे, ज्यासाठी मी दोन ते तीन चमचे त्यामध्ये दूध वापरलेलं आहे. चॉकलेट मेल्ट झाल्यावर आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आणि बिया घालून छान मिक्स करायचं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला ते पसरवून घ्यायचं आहे आणि फ्रीझरला पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनिटामध्ये आपला एनर्जी बार छान सेट होतो आणि खाण्यासाठी रेडीही होतो. जी मुलं खेळणारी आहेत, वाढत्या वयाची आहेत, त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त, पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे आणि मुलांना तर नक्कीच आवडणारी आहे. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.